वाहन चालक मालक संघटना कार्यक्षेत्र भारत यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई गोवा महामार्गावर माल वाहतूक करणाऱ्या ट्रक चालक मालक सभासदांनी अचानक भाडेवाढ व्हावी यासाठी संप पुकारलाय. मागील 10 ते 15 वर्षात भाडेवाढ झालेली नसून अनेक वेळा ट्रान्सपोर्ट मालकांना भाडेवाढी संदर्भात विनवण्या करून देखील कोणताही परिणाम अद्याप झालेला दिसत नाहीये. उलट भाडेवाढ वगळता ट्रान्सपोर्टवाल्यांचंच तसंच मधील ब्रोकर असणाऱ्यांचं कमिशन वाढलं. यामुळं सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील वाहन चालक मालकांवर उपासमारीची वेळ आली आहे. घरखर्च चालवणं, गाड्यांचे हप्ते भरणं हे देखील आव्हान आता या वाहन मालकांसमोर आलंय. अनेकदा गाडीचे हप्ते न भरल्यानं फायनान्स कंपन्या देत असलेल्या त्रासाला कंटाळून वाहन मालकांनी अक्षरशः आत्महत्येचे प्रयत्न देखील केलेत. मात्र याचं सोयरसुतक या ट्रान्सपोर्टवाल्यांना नसल्याचं काही वाहन चालकांनी सांगितलंय. सध्या मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना भाडेवाढी संदर्भात समज देण्यात येते असं काही वाहन चालकांनी सांगितलंय.
मागील अनेक वर्षापासून भाडेवाढीसाठी आम्ही संघर्ष केला. बरेच दिवस झाले. आज मुंबई, गोवा, रत्नागिरी साईडला ज्या 400, आमच्या 400पेक्षा अधिक गाड्या या रोडवर चालतात. जे काय आज आहे ते गाडीवर आहे. प्रत्येक कुटुंब, प्रत्येक ड्रायव्हरचं, प्रत्येक गाडी मालकाचं जे काय काय आताच एक उदरनिर्वाह आहे, गाडीवर चाललेलं आहे. अनेक कित्येक वर्ष गाडी भाडे वाढवत नाही आहे. त्यासाठी आम्ही आज मुंबई गोवा रोडवर फक्त गाडीवाल्यांना समज देतो आहे. भाडेवाढसाठी आम्ही प्रत्येक गाडीवाल्याला आम्ही समज देत आहोत. आम्ही आमचं ट्रान्सपोर्टवाल्यांना एकच आव्हान आहे, लवकरात लवकर भाडे वाढवावी आणि ही आमची त्यांच्याकडे विनंती आहे. लवकरात लवकर तुम्ही भाडेवाढ करा आणि जास्तीत जास्त गाडीवाल्यांना फायदा होऊन दे, ही आमची एक त्यांच्याकडे विनंती आहे.
वाहन चालक मालक सामाजिक संघटना कार्यक्षेत्र भारत, मी सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष कृष्णा बाळासाहेब रंकारे. आज या ठिकाणी आम्ही वाशीमध्ये सर्वजण जमलो आहोत. आज 3 दिवस झाले आमच्या सर्व गाडीवाल्यांनी स्ट्राईक केला असून हा स्ट्राईक भाडेवाढी संदर्भात केला आहे. गेले काही कित्येक वर्ष झाले, म्हणजे मला वाटते जवळपास 10 वर्ष भाडेवाढ झालेली नाही आहे. जी भाडेवाढ व्हायला पाहिजे होती त्याप्रमाणे झालेली नाही आहे. आणि जो 10 वर्षापासून रेट सुरू होता तोच रेट सुरू आहे. डिझेलचे दर मात्र वाढले, पण भाडेवाढ काही झालेली नाही आहे. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व ट्रान्सपोर्टवाल्यांना निवेदन दिले असून त्या निवेदनाचा त्यांनी गांभीर्याने विचार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि लवकरात लवकर ही भाडेवाढ त्यांनी करावी. कारण कसं आहे माहिती आहे, कोणत्याही गाडीवाल्यांना राजकीय सपोर्ट किंवा कुठल्याही आणि अजून कोणत्याही व्यक्तीचा त्याला सपोर्ट नसतो आणि त्या सपोर्ट नसल्यामुळे आमच्या सर्व गाडीवाल्यांवरती भाडेवाढ न झाल्यामुळे गाडीचे हप्ते कुठून भरावे, घर खर्च कसा चालवावा, गाडीचा मेंटेनन्स कसा कसा काढावा आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार करून अक्षरशः ती गाडी एक लेवलला जाऊन एकतर बँकवाला ओढून नेतो किंवा तो गाडीवाला आत्महत्या करतो, अशी वेळ आज गाडीवाल्यांवरती आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. तर आज 3 दिवस झाले आम्ही मुंबईमध्ये स्ट्राईक करतो आहोत वाशीमध्ये आणि ह्या सर्व गोष्टीचा संपूर्ण ट्रान्सपोर्टवाल्यांना आम्ही निवेदन दिले असून त्यांनी ह्या गोष्टीचा अतिशय गांभीर्याने विचार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.